अवधूत चिंतन श्री gurudevdatt.
हा मंत्र आपल्याला प्रत्येक परिस्थितीत मार्गदर्शन करतो. dattajayanti आणि गुरुचरित्र पारायण याद्वारे आपण आपले आध्यात्मिक जीवन अधिक दृढ करू शकतो. अध्यात्मात नियम आणि शिस्त पाळून जीवनात स्थिरता आणि आध्यात्मिक ऊर्जा आणण्यासाठी गुरुचरित्र पारायण महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा दत्त संप्रदायाचा आधार आहे. हा ग्रंथ भगवान दत्तात्रेयांच्या चमत्कारिक जीवनावर आणि शिकवणीवर आधारित आहे. गुरुचरित्रात अनेकांना दुःख, संकटे यातून मुक्त होण्याचा उपासना धर्म प्रतिपादला गेला असल्याने प्रापंचिकांचे जीवन आणि पारमार्थिकतेचे मार्गदर्शन यांचा मिलाप गुरुचरित्रात आहे. पठण, चिंतन, मनन यापैकी काहीही घडले तरी त्याची यथोचित फलश्रुती देणारा हा प्रासादिक ग्रंथ आहे. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुम्ही कितीही पापे केली, तुम्ही कितीही दुसऱ्यांबरोबर वाईट वागला असाल तरी फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि ते वाचण्याच्या आधी दत्तगुरूंना विनंती करा, हे स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुम्हीच या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात आणि आजपासून गुरुचरित्र पारायण सुरू करा.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिम् द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.